ए, कितवीला आहे रे तू?
अंगणवाडीत आहे मी.
What is your name?
आपलं नेम लय एक नंबर आहे. तुम्ही किती लांब पोरग उभा करा, त्याला एका दगडाच्या डोक्यात खाली पड. हा, दादू म्हणजे साधा माणूस नाही, हिरो आहे हिरो. मी त्याच्याकडे पाहिलं, तिने माझ्याकडे पाहिलं, असं पाहता पाहता माझ्या आयुष्य गेलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतोय, उद्योग धंद्यात पडा आणि प्रेमात पडणार हे अवघड असतं बाबा. माझं विशेष होत नाही. पप्पा, मी दाच्या करून बोलतोय. मी उद्यापासून शाळेत जात नसतो.
का रे दादू, का जात नसतो शाळेत? तुला सरांनी हाणले काय?
नाही.
मग का पोरं खवळले काय? काय झालं?
नाही.
मग का जायना शाळेत?
अहो पप्पा, काय सांगू तुम्हाला, शाळेत एक बी पोरगी नाही, सरच शिकवते, एक पण मॅडम नाही, त्याच्यामुळे मला कर म्हणायचं.
माकडा, ह्याच्यासाठी जातोय रे शाळेत. आता तू घरी ये, तुला चांगला चोपूनच काढतो.
मी आता घरीच येत नसतो, चला आता मी कारवाला तिथंच राहत असतो हॉस्टेलवर. बाय बाय, मी चाललो घरी.